राजनगर, चंद्रगुप्तनगर व नागसेन नगर येथील साकेत बुद्ध विहार समिती व महामाया महिला मंडळाच्या वतीने वर्षावास कार्यक्रमात भिक्खुनी चारुशिला थेरी यांच्या उपस्थितीत व साकेत बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष डी एस मोरे यांच्या अध्यक्षतेखाली विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणवंत मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ आदर्श शिक्षक रामराव बाराडीकर, लॉर्ड बुद्ध टीव्हीचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी सदाशिव गच्चे यांना कृष्णाई राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबाबत, बौद्ध महासभेचे युवराज मोरे यांना डॉक्टरेट मिळाल्याबद्दल तसेच शुद्धोधन एडके यांना डॉक्टरेट मिळाल्याबद्दल, संदेश वाघमारे यांची पोलीसपदी निवड झाल्याबद्दल समितीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला.
कायेन वाचा चित्तेन मया कृतं एतेन सर्वदा एतेन सर्वज्ञेन होतु ते जयमङ्गलम्. साधु बुद्धं नमामि सर्वदा. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर है. जितना हो सके उतना राजनगर, चंद्रगुप्त नगर, नागसेन नगर सभी श्रद्धा संभाल कर आना चाहिए. तो आने से ही एक घंटा काम तो रहता ही है, जाना चाहिए, धर्म का चर्चा करना चाहिए. तो सभी लोग, बच्चे लोग.
रामराव बारावीकर गुरुजीचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
माझं नाव संदेश सुदाम वाघमारे, मी राजनगरचा आहे आणि नुकत्याच झालेल्या परीक्षेमध्ये पोलीस भरतीमध्ये मला दोन पोस्ट मिळाल्यात आणि दुसरी एक सरळ सेवेची पोस्ट आहे कॅनल इन्स्पेक्टर, त्यामध्ये पण मी पात्र ठरलो. आणि त्या खरं म्हणलं तर सर, साकेत बौद्ध विहाराने जो माझा आज सत्कार केला आहे, त्या कमिटीने जे सत्कार केला आहे ते खरंच ऊर्जा देणार आहे, प्रेरणादायी आहे. आणि तीन परीक्षा म्हणजे मी एक Hingoli S R P F, Nanded police आणि कॅनल इन्स्पेक्टर येथे माझी नियुक्ती झाली. आणि मला असं सांगायचं आहे की निगेटिव्ह जे विचार असतात जीवनामध्ये ते कधीही ठेवू नका. सकारात्मक विचार केले तर आपण कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकतो, एवढंच मला सांगायचं सर. आणि परत एकदा साकेत बौद्ध विहाराचे ज्या कमिटीनं माझा सत्कार केला त्यांचे खूप खूप धन्यवाद.
सर्वप्रथम मी सर्वांना जय भीम. मी गणपती एकनाथ बनसोडे, साकेत विहार बौद्ध स विहार बौद्ध समितीचा सचिव आहे मी. आणि आज या ठिकाणी वर्षावासानिमित्त गुणवंत विद्यार्थी आणि गु गुणवंत पालक आणि काही आपले पत्रकार या सर्वांचा सत्कार या ठिकाणी आमच्या विहार कमिटीच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे.
मी कांताबाई वाघमारे, साकेत बुद्ध विहार महिला मंडळाची सदस्य या वतीने मी बोलत आहे. तथागत भगवान बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करते. आज आमच्या विहारामध्ये आमच्या राजनगरमधून जे काही कामयाब झालेले आहेत, जे प्रतिष्ठित माणसं आहेत, ते कामामध्ये योग्य प्रमाणे काम केलेले आहेत. काही विद्यार्थी आहेत, त्यांचे चांगल्या प्रकारे निवड झालेली आहे, म्हणून आम्ही राजनगरच्या वतीने त्यांचा सत्कार सोहळा ठेवलेला आहे, जेणेकरून पुढं असेच इतरांना प्रेरणा मिळावी आणि त्यांच्या कार्यामध्ये ते समाजामध्ये पुढं असेच कार्य करत राहावे अशी आमची इच्छा आहे.